नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता हा व्हिडिओ आहे तो बँका पतपेढीवाल्यांनी ध्यान देऊन ऐका आणि शेअर बी करा. तुम्हाला बँका पतपेढीवाल्या वाहनाला, जुन्या वाहनाला, नवीन वाहनाला कर्ज देतात, पण तुम्हाला तो कुठलाही समजा रिक्षा आहे, टॅक्सी आहे, शासनाचा कुठलाही परवाना असून द्या, तुम्हाला तो बिलकुल गहाण ठेवता येत नाही, तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. शिवाय परिवहन विभागानं तुमचं कर्ज वसूल करून द्यायचं हे तुम्ही भ्रमात राहू नका. तुम्ही वाहनाला कर्ज देता आणि तुम्ही कायद्यानुसारच ते कर्ज द्यायचं असतंय. तुम्ही कर्जदाराच्या सह्या घेता, 2 जामीनदारांच्या सह्या घेता. जर त्यानं हप्ते भरले नाहीत तर तुम्ही कोर्टाची ऑर्डर घेऊन त्याची गाडी ताब्यात घेऊ शकता. त्याच्यावर अधिकारी नेमून कोर्टाची परवानगी घेऊन त्या गाडीचा निलाव करू शकता. आणि जर त्या गाडीच्या निलावात काय भागलं नाही तर तुम्ही त्याच्या स्थावर जंगम मालमत्तेवरती टाच आणू शकता. परंतु बेकायदेशीर तुम्हाला असा कुठलाही परवाना अटकून ठेवणं किंवा आम्ही परवाना रिक्षाला परवान्याला आम्ही लोन दिले असा परवाना कुणालाच गहाण ठेवता येत नाही, तारण ठेवता येत नाही. परवाना हा व्यवसाय करण्यासाठी दिलेला असतो आणि तो 5 वर्षासाठीच दिला असतो. रिक्षा टॅक्सीवाल्यांना तर तो परवाना दुसऱ्याला कुणाला विकायचा अधिकार नाही, दुसऱ्यानं कुणी वापरायचा बी अधिकार नाही, ते गुन्हेगारच आहेत. त्याच्यामुळं बँका पतपेढ्यांनी जे काही कर्ज देईल वाहनांना ते त्यांच्या जबाबदारीवर कायद्यानुसारच वसूल करायचं आहे, हेही बँकवाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. नाहीतर तुम्ही रिक्षावाल्याची ते गुरु तुमचा कुणाला बी गाडी विकतोय, गुरुची तुमची लय दुस्ती, 10% कमिशन खातायसा आणि किती बी लोन करतायसा आणि आम्ही ती गाडी वडून आणली की दुसऱ्याला विकणार, तर ती गाडी तुमच्या बँकेने वडून नेली तर तुमची ती गाडी तशीच चढून राहणार, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता प्रत्येकाला परवाना मिळणार आहे, कायद्यानुसार कायद्यानंच हे परवाने मिळत आहेत. आणि स्वतः गाडी चालवायच्या एक पाळी आणि दुसऱ्या गाडीवर दुसऱ्या शिपला एक आपल्या ओळखीचा ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे असा ड्रायव्हर चालक त्यानं भाड्यानं गाडी द्यायची आहे. त्या ड्रायव्हरनं काही जरी केला, कुठला गुन्हा केला किंवा कुठला वाहतूक अधिकाऱ्याने RTO अधिकाऱ्याने फोटो मारला तरी त्याचा दंडसुद्धा त्या परवाना धारकानंच भरायचा आहे. दंडाचा आणि त्या परवाना धारकाचा काहीही संबंध नाही. तर बँकवाल्यांनी हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि बँकवाल्यांनी हेही लक्षात घ्या की एखाद्या तुमचे ज्या रिक्षा टॅक्सीना कर्ज दिलंयसा परवानाधारक तो पूर्वी एक ठिकाणी राहत होता आणि आता दुसऱ्या ठिकाणी राहतो, तर चेंज ऑफ ॲड्रेससाठी 33 नंबरवरती सह्या ह्या बँकेच्या लागतात की तुमची HP तशीच राहते. कर्जदारच तुमचा हिथं राहत नाही, तो राहतोय गावी, तो राहतोय वसई विरार कल्याणला, खोपोलीला, अलिबागला आणि त्याची रिक्षा इथं कुणाच्याही नावावर चालते. आणि त्यासाठी कायद्यातच तरतूद आहे चेंज ऑफ ॲड्रेस.
तर त्यासाठी RTO अधिकारी मुंबईचे NOC देतात कुठल्याही वाहनाला, मग ती रिक्षा टॅक्सी असून द्या, कुठलंही वाहन असून द्या. जर पत्ता बदली करण्यासाठी जर कोण एखादा रिक्षावाला, टॅक्सीवाला, वाहनवाला आला तर तुम्हाला त्याच्यावरती 35 नंबर 33 नंबर फॉर्मवरती, 33 नंबर फॉर्मवरती तुमचा बँकेचा सही शिक्का आणि तुमचं कव्हर लेटर एक द्यावं लागतं. तेही तुम्ही कुठल्या रिक्षा टॅक्सीवाल्याला नडवू नका की तुमचाच कर्जदार आहे आणि तो पूर्वी मुंबईत राहायचा ना, आता तो राहत नाही आणि तो तुमचा हप्ता भरतो, तरी तुम्हाला ते एक कव्हर लेटर हे द्यायचं असतं. त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला नडवता येत नाही. हे मात्र बँका पतपेढीवाल्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. चेंज ऑफ ॲड्रेससाठी तुम्हाला तात्काळ जर तुमच्याकडं कोण मागायला आलं, तुमचं लोन तसंच राहतं, फक्त त्याचा पत्ता बदलतो. पूर्वी तो मुंबईत राहत होता, आता वसई विरारला राहतो. RC बुकवरती तुमचं नाव असतं, बँकेचं हायपथिकेशन असतं आणि तुम्हाला त्यांना हप्ते तिथून भरायचे आहेत. म्हणजे जर एखादी व्यक्ती इथं राहतच नाही तर तो शासन दरबारी पत्ता बदली करू शकतो. हेही मात्र बँकवाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर चेंज ऑफ ॲड्रेसचं ज्या रिक्षा टॅक्सीवाले तुमच्याकडे मागायला येतील त्यांना तात्काळ तुम्ही देणं हे गरजेचं आहे. आणि जाणून बुजून जर कोण बँकवाला देत नसेल तर तो नियमबाह्य काम करतो, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.